Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे माजी नगरसेवक विजय देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त बंटर हायस्कूलमध्ये महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना मिठाई आणि कपडे वाटप करण्यात आले. दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. यावेळी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप,
जे ज्येष्ठ सहकारी आणि या भागाचं एक जुजदार नेतृत्व माननीय विजयरावजी देशमुख यांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता मी आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. सभागृहामध्ये चांगला उत्तम काळजीने आक्रमकपणाने पण का या ठिकाणी आपल्या भागाचे प्रश्न मांडणारा एक कार्यकर्ता म्हणून किंवा नगरसेवक म्हणून मी विजयरावांना पाहिले. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा विजयरावांचं सभागृहात येणं हे निश्चित हडपसरसाठी महत्वाचं आहे असं आहे. म्हणून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांनी पुन्हा एकदा सभागृहात यावं अशाच प्रकारची सदिच्छा व्यक्त केली. मला खात्री आहे की ज्याप्रमाणे विजयरावांचं काम या परिसराने पाहिलेलं आहे, विजयरावांच्या पाठीशी हा भाग पुन्हा एकदा एकदम उत्तमपणाने पाठीशी राहील आणि या निमित्ताने हडपसरला त्यांच्या वाचा फोडणारा, त्यांचे प्रश्न मांडणारा एक उत्तम नगरसेवक मिळेल या बाबतीत माझ्या मला शंका नाही.
Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संजय मोरे, हडपसरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, संघटक नितीन गावडे, बच्चूसिंग टाक, अशोक धोत्रे, नलिनी मोरे, विद्या होडे, शिरीष कोल्हटकर, जान मोहम्मद शेख, महेंद्र बनकर, संतोष होडे, शीतल शिंदे, संजय शिंदे, महानगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक अमोल गवळी, मुकादम वैशाली फुंदे, दत्तात्रय मेहत्रे, आबा शिंदे आदी यावेळी उपस्थित होते. विजय देशमुख सारखा सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता नागरिकांच्या अडीअडचणीत धावून येतो.
शिवसेनेचे Pune जिल्हा निवडणूक समन्वयक आमचे मित्र, जे मागच्या काळातही नगरसेवक होते आणि पुढच्या भावी काळातही नगरसेवक राहतील असे आमचे मित्र विजयराव देशमुख यांचा आज वाढदिवस खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करताना होतोय. ते नेहमीच आपला वाढदिवस या ठिकाणी बंटर शाळेमध्ये सफाई कर्मचाऱ्यांच्या सहकाऱ्यांसोबत त्यांचा सन्मान ठेवून वाढदिवस साजरा करतात. त्याबद्दल मी Shivsena Pune शहराच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या आगामी भावी काळामध्ये त्यांच्या हातून अशी समाजाची सेवा कायम घडत राहो. जो त्यांना अनुभव हा फार मोठा आहे की समाजाची सेवा करणं, पण अनेक राजकारणाच्या काळामध्ये चढउतार होत असतात. पण विजय देशमुखांचं काम मागच्या लोकसभा आणि vidhansabhaमध्ये वाखाणण्याजोगं होतं. त्यांनी आपली सेवा समाजाप्रती या ठिकाणी दाखवली आणि आगामी काळामध्ये त्यांची समाजाची सेवा त्यांच्या हातनं घडत राहो अशा प्रकारच्या शुभेच्छा मी त्यांना या ठिकाणी व्यक्त करतो.
असा कार्यकर्ता पुन्हा महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून गेला पाहिजे, त्यांच्या पाठीशी नागरिकांनी उभे राहावे असं आवाहन शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी केलंय. 80% समाजकारण 20% राजकारण या उक्तीप्रमाणे विजय देशमुख अनेक वर्षांपासून समाजासाठी झटत आहेत. नगरसेवक पदाच्या काळात त्यांनी लोकांची अनेक कामे केली आहेत. पुन्हा त्यांना मतदारांनी संधी देऊन महानगरपालिकेत निवडून द्यावे असं आवाहन Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संजय मोरे यांनी केलंय. यावेळी आलेल्या विविध पक्षाच्या मान्यवरांनी विजय देशमुख यांच्या कार्याचं कौतुक केलं. विजय देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त हडपसर परिसरात अनेक उपक्रम राबवण्यात आले.
किती वाजतापासून स्टार्ट झाला, काय झालं? सकाळी पण तुम्ही कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिली.
मी आज माझ्या ह्या 18 तारखेला, 18 डिसेंबरला माझा जन्मदिन असतो. या निमित्तानं मी सकाळी 6ला कार्यक्रमांना सुरुवात केली. काही मंदिरांमध्ये माझ्या हस्ते त्या महाराजांनी काही पूजा ठेवल्या होत्या, त्या पूजा करून त्यानंतर मी महावीरची रोटी म्हणून आहे हडपसर गावामध्ये पुलाखाली जे गरीब दीन दुबळे आहेत त्यांच्यासाठी डबा बनवला जातो भाजी चपातीचा, असं ते डबे 100 डबे मी वाटले तिथे 100 जणांना. त्यानंतर त्या काही गाडीजवळ भागामध्ये बस स्टॉपला काही खाऊ वाटप केला जो प्रवासी लोकांना. आणि त्यानंतर मी आपल्या बंडर शाळेमध्ये जी कोठी आहे सफाई कामगारांची, त्या सफाई कामगारांना मी प्रत्येक वर्षी साडी, ड्रेस आणि मिठाई वाटप करत असतो. जे चांगल्या प्रतीचं रोज त्यांना नेसता यावं अशी साडी, रोज त्यांना घालता यावं असा ड्रेस आणि त्यांना चांगल्या प्रतीची म्हणजे आपण अशी चांगल्या चितळेच्या प्रतीची त्यांना मिठाई देतो. आणि हे काम आपण अविरत करतो. हे करत असताना आपल्याला कधी अशी अपेक्षा नाही ठेवली, मी हेतू नाही ठेवला, कारण मी माझा वाढदिवस मागच्या काळामध्ये कधी फ्लेक्स जाऊन केला नाही, परंतु लोकांच्या लक्षात, लोक मला विचारतात, अहो तुम्ही उभे राहणार आहात का, परंतु त्याचं उत्तर मला द्यायचं माध्यम होतं माझा वाढदिवसाचे, त्यामुळे वाढदिवस मी साजरा करून लोकांना उत्तर दिलं की मला उभं राहायचं आहे आणि मला नगरसेवक व्हायचं आहे. कारण माझ्या भागामध्ये आत्ताच्या काळातले जे नगरसेवक होते त्यांच्या काळामध्ये कुठलंही काम झालं नाही, उलट जे होते ते काम खराब झाले. आणि त्यामुळं मी नगरसेवकांना त्या नाव नाही ठेवत, मला त्यांना बोलण्याचं नाही, परंतु माझ्या नागरिकांचे जे हाल होतात, माझ्या भागातल्या ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मला 10,000 मतं दिली, त्या लोकांचा जो निराशा झाली आहे ती दूर करण्यासाठी मला पुन्हा महानगरपालिकेत निवडून यायचे आणि म्हणून त्या दृष्टीने मी बोटबाजी केली. एवढाच त्याचा मधला माझा मित्यर्थ होता. पूर्वी कधीही केली नाही. आणि माझ्या कार्यकर्त्यांना पूर्ण अपेक्षा झाली की भाऊ तुम्ही नाही, आता तुमच्या समोरच काही कार्यकर्ते आणि असंच चांगलं ठेव एवढीच इच्छा व्यक्त करतो या वाढदिवसानिमित्त आणि धन्यवाद देतो तुम्हा सर्वांना.